आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. Jay Ho News channel, Shaneshwar graphic designs व सोलापूर मिरर या वेब पोर्टलच्या संपर्क कार्यालयाच्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सात रस्ता येथील म्हाडा कॉलनी, शिवाजीनगर चर्च परिसरात शुभारंभ करण्यात आला आहे. याप्रसंगी सोलापूर Jay Ho News चॅनलचे मुख्य संपादक विजयकुमार उघडे, संपादक अभिषेक उघडे, सुनीता उघडे, सोलापूर मिररचे संपादक राजेश भोई, भीमाशंकर भोई, रंजना भोई, लक्ष्मी भोई उपस्थित होते. प्रारंभी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन अभिषेक उघडे व राजेश भोई यांच्या आई वडिलांच्या हस्ते करण्यात आले. संपर्क कार्यालयाच्या शुभारंभास शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. याप्रसंगी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम बापू खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, तरुण भारतचे जाहिरात व्यवस्थापक मनोहर बायनी, वृत्तसंपादक अजित संगवे, पत्रकार अविनाश गायकवाड, पत्रकार विजय आवटे, जस्ट कॉल मीचे संपादक हेमंत निंबर्गी, माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, गणेश धोकटे, विश्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख, उपाध्यक्ष इक्बाल शेख, पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, जनसंघर्ष न्यूजचे सिद्धार्थ भडकुंबे, सामाजिक कार्यकर्ते नितीन करझाळे, रणनीतीचे युनुस अत्तार, साप्ताहिक अबतकचे सुदर्शन तेलंग, इक्बाल शेख, मुजम्मिल शेख, इस्माईल शेख, रियाज पटेल, शकील नदाफ, नितीन बनसोडे, अक्कलकोटचे उद्योजक अंबादास कोकरे, बाउन्सर टीमचे प्रमुख राहुल भैया उगडे, जिल्हा परिषद पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, बसपाचे अमर साळवे, काँग्रेसचे सूर्यकांत वनकोरे, लोकमंगलचे संपादक फिरोजभाई शेख, जयहोचे उपसंपादक प्रशांत बनसोडे, सिंहासन न्यूजचे संपादक प्रशांत कटरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गट प्रमुख, शहर प्रमुख नाना मोरे, कामगार सेना सचिव अजय खांडेकर, शिवसेना वाहतूक शाखा प्रमुख सिद्धराम चोपडे, सुभाष झवेरी, राम रातलू, अनिकेत पाटील, ओंकार करजगी, नागसेन शिवशरण, अमर साळवे, पत्रकार वनकोरे, अजय उगडे, मनमोहन भोसले, अमोल खरात, अप्पाराव बनसोडे, प्रवीण बनसोडे, प्रशांत दिलपाक, शुभम इंगळे, रोहन परीट यांच्यासह सोलापूर शहर जिल्ह्यातील दैनिक, साप्ताहिक वृत्तपत्र, विविध न्यूज चॅनल, न्यूज पोर्टलचे संपादक, पत्रकार प्रतिनिधी, सर्व राजकीय पक्षाचे नेते, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी या संपर्क कार्यालय शुभारंभावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.